गरमागरम आमच्या कोकणातील हा घावणा तयार. अगदी प्रसिद्ध हा घावणे चटणी. तयार पिठाचे घावणे बघा, अगदी जालीदार, अगदी मस्त झालेत आहेत, मऊ लुसलुशीत बघा. तयार पिठाचे गरमागरम घावणे. नमस्कार, आज मी तुम्हाला तयार पिठापासून घावणे करून दाखवणार आहे. काही वेळेला कसं आपण तांदूळ रात्री भिजत घालायला विसरतो, मग त्यामुळे प्रश्न पडतो आपल्याला, अरे रे तांदूळ नाही भिजत घातले. पण आज मी तुम्हाला इन्स्टंट म्हणजे पीठ करून दाखवते. पीठ करून ठेवायचं आपण आणि अचानक पटकन आपल्याला वाटलं बा आता घावणे आपल्याला करायचे आहेत, तयार पिठापासून आपण घावणे करू शकतो. असं मी आज तुम्हाला पीठ तयार करून दाखवणार आहे आणि घावणे सुद्धा करून दाखवणार आहे. आज मी तुम्हाला एक किलोचं पीठ तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी मी तांदूळ दाखवते इथे. मी हे तांदूळ ना रेशनचे घेतले आहे. तुम्ही कुठला तांदूळ वापरता ना तो घ्या, फक्त भात चिकट होता कामा नये. भात जो तुमचा चिकट होतो ना ते तांदूळ तुम्ही घ्यायचे नाही. रेशनचे तांदूळ अगदी बेस्ट,
होय, घावणे अगदी मस्त होतात, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतात.
हां जाळीदार पण होतात. इथे मी हे तांदूळ घेतलेत आहेत, हे बघा असे रेशनचे तांदूळ घेतलेत आहेत. आणि हे तांदूळ आपल्याला ना दोन तीन वेळा चांगले असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा असे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, असे दोन तीन वेळा चांगले धुवून घ्यायचे तांदूळ. आणि आपल्याला ना इथे अशी गाळणी घ्यायची आहे, चाळण घ्यायची आहे बघा, किंवा टोपली घेतलात तरी पण चालेल. मोठी तांदूळ जर तुम्ही जास्त असे धुतलात ना तर अशी मोठी टोपली घ्यायची आणि त्याच्यात एक कपडा घ्यायचा कॉटनचा आणि त्या कपड्यावर असे तांदूळ टाकायचे बघा.
किंवा रवळी वापरायची नाही.
हां, रवली पण चालेल. म्हणजे पाणी ना सगळं नितळतं मग तांदळातलं, तांदूळ पण लगेच सुकतात मग. आणि असे तांदूळ चांगले असे नितळत ठेवायचे, सगळं पाणी नितळतं हे बघा. आणि आता आपल्याला हे तांदूळ आहेत ना सुकवून घ्यायचे चांगले. किती पण करून ठेवा तुम्ही पीठ, पीठ राहतं चांगलं, हवाबंद डब्यात पीठ ठेवायचं काय वे.
हा, फक्त हे तांदूळ आपल्याला चांगले सुकवून घ्यायचे, असे सरसरीत व्हायला हवाचे.
हां हां हां
म्हणजे जसे न धुता होतात ना असे सरसरीत असतात ना धुवायच्या अगोदर, तसे सुकल्यावर पण व्हायला पाहिजे नाही.
पाहिजे तशी असे सुकवून घ्यायचे चांगले आणि दळून ठेवायचं पीठ आणि पटकन घावणे करता येतात.
होय, वेळ लागत नाही, इन्स्टंट.
आणि असे आता आम्ही पण कशी अशी ऑर्डर घेतो की नाही ह्याची घावणे चटणी ऑर्डर घेते मी, करून देते.
होय, घावण्याची.
असे तांदूळाचं पीठ मी करून ठेवते आणि घावणे चटणी बनवते पटकन. हे बघा तांदूळ असे मी सुकवून घेतलेत आहेत आणि तांदूळ कसे लगेच सुकतात, तांदूळ सुकायला काही वेळ लागत नाही. हे बघा असे सुकवून घ्यायचे आणि आता आपण चक्कीतून घरघंटीतून दळून आणायचे. घरघंटीवाल्यांना सांगायचं आपण की हे तांदूळ आपल्याला घावण्यासाठी पाहिजे आहेत, असं सरसरीत पीठ काढून द्या, तर बरोबर देतात चक्कीवाले काढून. हे बघा चक्कीतून पीठ मी हे चांगलं दळून आणलेलं आहे आणि द पीठ कसं असं सरसरीत दळून आणायचं आहे. सांगायचं चक्कीवाल्यांना की आम्हाला घावण्यासाठी पीठ पाहिजे आहे, तर ते बरोबर देतात मग असं सरसरीत काढून. आणि अशा पिठाचेच घावणे चांगले होतात. म्हणजे हाताला कसं असं सरसरीत जरा पीठ ना, दाणे तांदळाचे दाणे असे लागायला पाहिजे. दाणे म्हणजे एकदम बारीक असे रवाळ असं लागायला पाहिजे हाताला, की आपले घावणे पण मग चांगले होतात. आणि हे बघा असं पीठ आपण हवाबंद डब्यात चांगलं पॅक करून ठेवायचं. आपण कधी पण घावणे करू शकतो, म्हणजे टेन्शन नाही माणसाला की तांदूळ आपण काल नाही भिजत घातले, मग भिजत घालायला पाहिजे होते, विसरले, असं होतं ना. मग असं पीठ केलं की पटकन तुम्ही केव्हा पण घावणे करू शकता, कारण घावणे आणि चटणी म्हणजे चटणी आपली पटकन तयार होतेच आणि घावणे पण असे लगेच तयार होतात मग.
एकदम भारी नाश्ता.
हा अगदी भारी नाश्ता. आणि आता आपल्याला किती घावणे करायचे आहेत ना त्या अंदाजानं आपण पीठ घ्यायचं. आणि आता आपल्याला पीठ भिजवायचं आहे. काहीच साहित्य नाही आहे घावण्याला बघा, फक्त पीठ, मीठ आणि पाणी आणि थोडंसं तेल फक्त तव्याला लावायला, एवढं साहित्य आहे याच्यात. आणि आता आपण पीठ भिजवून घेऊया. आणि हे पीठ आपण असं भिजवून घ्यायचं चांगलं. आणि अजून एक वाटी पाणी ओतते. आपण बघायचा पाण्याचा अंदाज. आणि पीठ आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, अजिबात गोळे वगैरे ठेवायचे नाही हा. आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ फक्त आपल्याला ह्याच्यात बरोबर टाकायचं आहे, म्हणजे का मिठाशिवाय चव पण नाही हा घावण्यांना, अळणी चांगले नाही लागत.
हा, अळणी चांगली लागत नाही.
मिक्स झालं ना पीठ की आपण बघायचं जरा चाकून, एकदा अंदाज समजला ना की काय नाही मग मग बरोबर समजतो आपल्याला किती टाकायचं आहे किती नाही ते.
होय.
हे बघा एवढं असं पातळ आपल्याला ठेवायचं आहे, घट्ट पण चांगलं नाही आहे. हे बघा एवढं पातळ ठेवायचं पीठ.
मी हे असे दोन वाट्या पीठ घेतलं होतं, म्हणजे असं पूर्ण भरून नाही घेतलं होतं, प्लेन असं करून घेतलेलं होतं पीठ. आणि त्याला आपल्याला दोन वाट्याला चार वाट्या पाणी घेतलं आहे. चार वाट्या पाणी लागतं, दोन वाट्या पिठाला चार वाट्या पाणी, असं हां बरोबर अगदी प्रमाण आहे.
अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
आणि इतपत असं पीठ करून घ्यायचं. घट्ट आपल्याला पीठ करायचं नाही आहे. घट्ट पिठाचे कसे घावणे एवढे चांगले होत नाही आणि जाळीसुद्धा पडत नाही असं.
होय, असं थोडं पातळच हे पीठ हवं.
हां
आईनं अगदी परफेक्ट तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगितलंय.
सांगितलंय. तुम्हाला जर वाटत असेल तुमची वाटी जर तुम्ही जास्त भरलात मग त्याच्यामुळे पाणी पण जरा जास्त लागेल. काय हवे, पाणी जास्त लागेल, होऊ शकतं असं.
हां, पाण्याचं प्रमाण हे मग कमी जास्त होऊ शकतं.
पण दोन वाट्याला चार वाट्या पाणी बरोबर आहे. हे बघा, आणि असं इतपत असं पीठ ठेवायचं आपल्याला. हे बघा, आणखीन एक तुम्हाला सांगते, तवा ठेवलाय तापत. घावणे टाकताना आपल्याला गॅस पूर्ण फास्ट करायचा आणि तवा अगदी चांगला तापवून घ्यायचा, म्हणजे घावण्याला जाळी चांगली पडते.
होय, तुम्ही गॅस कमी करून जर घावणे टाकलात ना तव्यात तर तेवढी जाळी पडत नाही.
हां, जाळी पडत नाही. तवा तापलाय बघा, आणि तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि घावणा टाकताना आपल्याला गॅस फास्टच करायचा आहे आणि तवा चांगला तापलेलाच ठेवायचा आहे. आणि पीठ घेता वेळेला आपल्याला हे पीठ चांगलं असं वर खाली करून घ्यायचं, म्हणजे का तांदळाचं पीठ खाली तळायला जाऊन बसतं ना, म्हणून. हे बघा, आणि अलगद असं सोडायचं आहे हलू. हे बघा,
अशी धार पडायला पाहिजे.
हां बघा कसा झालाय मस्त. आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. आणि हा घावणा चांगला शिजवून घ्यायचा एका बाजून. एक मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया.
मस्त जाळी पडली आहे बघा.
बघा, आणि लगेचच आपल्याला परतायचं नाही आहे. ही कडा चांगले मोकळे होऊ देत. हा चांगला घावणा असा सुकला ना, वरचं पाणी सुकलं ना की नंतरच पलटायचं आहे आपल्याला. आपणच मग कडा सुटत जातात. गॅस पाहिजे तर तवा आपल्याला असा फिरवत राहायचं.
हां, मग सगळ्या बाजून छान शिजला जाईल.
हां
अगदी भारी जाळी पडली आहे ना आई?
पडली आहे बरोबर. हे बघा, अशी ही कडा सुकवून घ्यायची, सुकल्यावरच पलटायचं आपल्याला. आणि परतताना आपल्याला असे कडा आधी मोकळ्या करायच्या हा, आणि नंतरच पलटायचं आहे. अगदी मस्त बघा.
भारी झालाय.
आणि अर्धा मिनटं आपल्याला ही बाजू शेकवून घ्यायची. बघा किती मस्त झाले आहेत घावणे, बघितलं ना? अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलंय. गरमागरम आमच्या कोकणातील हा घावणा तयार, अगदी प्रसिद्ध हा घावणे चटणी.
आणि घावणे टाकताना आपल्याला असे जाळीदार भांडं घ्यायचं, टोपली तरी अशी घ्यायची, नाही तर चालन असते ना आपली ती पण घ्यायची आणि त्याच्यात हे असे घावणे ठेवायचे, म्हणजे शेदवत नाही, पाणी सुटत नाही घावण्यानं आणि चिकटसुद्धा होत नाही. म्हणून चिकट होतात नाही तर एका एक असे टाकत गेलात मग सुटत पण नाही एक एकदा.
पाणी सुटतं ना त्यांना म्हणून.
हां, पाणी सुटतं ना म्हणून म्हणून असं टोपली घ्यायची, नाही तर चालन घ्यायची अशी. एकदम एकदम ओतायचं नाही हं असं, एकदम फास्ट नाही ओतायचं आहे बघा, अलगद सोडत जायचं. तुम्हाला जर दोन्ही बाजू शेकलेल्या नको असतील ना, एकच बाजू जर आवडत असेल भाजलेली तर एक बाजूनच शेकवून काढलात तरी पण चालेल. काय हवे?
हां, मऊ लुसलुशीत भारी लागतात.
हां,
पण आम्हाला जरा थोडे कडक आवडतात खायला.
कडक कशी चटणी बरोबर चांगले लागतात जरा.
होय.
कडक म्हणजे एवढे कडक नाही हा.
थोडे मऊ पण थोडे कडक पण असे.
हां, असं हे बघा थंड झालेत की असा घावणा घडी करून ठेवायचा आणि परत हा आता असा दुसऱ्या टाकायचा. अगदी भारी बघा हा. तयार पिठाचे घावणे बघा अगदी जालीदार, अगदी मस्त झालेत आहेत बघा कसे. आणि तवा मोठा आहे ना त्याच्यामुळे मोठे झाले तसे, अगदी मऊ लुसलुशीत बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असे घावणे नक्की करून बघा.